शुक्रवारी 13 जून रोजी मुरारजी पेठेतील ड्रीम पॅलेस बँक्वेट हॉलमध्ये महारोजगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे.
रोटरी क्लब ऑफ सोलापूर आणि इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक 13 जून रोजी सकाळी 10 ते दुपारी 3पर्यंत मुरारजी पेठेतील ड्रीम पॅलेस बँक्वेट हॉल इथं महारोजगार मेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती रोटरी क्लब ऑफ सोलापूरचे अध्यक्ष CA Sunil Maheshwari यांनी पत्रकार परिषदेत दिली. या रोजगार मेळाव्यात 20हून अधिक कंपन्यांचा सहभाग असून यामध्ये बँकिंग, रिटेल, लॉजिस्टिक्स, ग्राहकोपयोगी वस्तू उत्पादक, telecom, BPO, marketing, data entry, आरोग्यसेवा, ऑटोमोबाईल्स आदींचा सहभाग असणार आहे. या रोजगार मेळाव्यात कला, वाणिज्य, शास्त्र, अभियांत्रिकी, मॅनेजमेंट, समाजशास्त्र अशा सर्व शाखांच्या डिप्लोमा, पदवीधर, पदव्युत्तर उमेदवारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. पाचवी, 10वी किंवा 12वी पास, नापास, ITI यांनासुद्धा रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्यासाठी आयोजकांतर्फे विशेष प्रयत्न करण्यात आले आहेत.
एक महारोजगार मेळावा, जॉब फेअर हे 13 जून 2025 रोजी ड्रीम पॅलेस बँक्वेट हॉल येथे आयोजित करत आहे. हा मेळावा सकाळी 10 ते दुपारी 3पर्यंत असणार आहे. तर ह्या मेळाव्याचे, रोजगार मेळाव्याचे वैशिष्ट्य असे आहे की ह्यात सर्व उमेदवारांना, म्हणजे आजपर्यंत रोजगार मेळावा जे होता ते उच्च शिक्षित पदवीधर लोकांसाठी होतं, तर ह्याच्यात उच्च शिक्षित पदवीधर सोबत जे अल्पशिक्षित आहेत, पाचवी, 10वी, ITI, diploma ह्यांच्यासुद्धा रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. विविध कंपन्या, 20 कंपन्यांच्या सुमारास आत्तापर्यंत येण्यास होकार दर्शविला आहे आणि अजून पण काही कंपन्यात येत्या 2-3 दिवसात वाढ होण्याची शक्यता आहे. आणि ह्या कंपन्या telecom, BPO, banking, retail, logistics, data entry, आरोग्यसेवा, ऑटोमोबाईल इत्यादी विविध क्षेत्रातील कंपन्या आहेत. आता आपण बघतो की समाजमध्ये बेरोजगारी भरपूर आहे असं आपण म्हणतो, पण त्या दृष्टीने आपण दुसऱ्या पेहलूने विचार केला तर हे पण आहे की कंपन्यांना चांगले माणसं मिळत. ह्याचं मूळ कारण आहे शिक्षण आणि उमेदवारांची अपेक्षा.
या पत्रकार परिषदेला संग्राम पाटील, वैभव उकरडे, सचिन राठोड, माधुरी मुसळे, जयेश पटेल, ब्रिजकुमार गोयदानी, संदीप झवेरी, आकाश बाहेती आदी उपस्थित होते.